हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त ना? तर मीही मस्त बघा. तर शुभ सकाळ बरं का. सकाळ सकाळचा आज ब्लॉग शूट केला, कारण सकाळ सकाळी छान अशी स्वीट कॉर्न करते, कारण खूप दिवसातून बनवते बरं का. कारण हे असे मक्याचे दाणे नाही सोलायचे आणि भाजायचे तव्यावर. पूर्वी आजी करायची अगदी, तेव्हा सगळेजण एकत्र होते. आता सगळेजण वेगवेगळे झालेत. आम्ही आजीपाशी राहायचो तेव्हा आजी करून, म्हणजे रानात मका असायची ना, तेव्हा आजी द्यायची आम्हाला भाजून वगैरे. पण ते खरंच खूप छान, तसं आम्हाला म्हणजे हे करताच येत नाही. आणि मी ते आज पुन्हा करते, कारण खायची इच्छा पण झाली. म्हटलं सकाळ सकाळ नाश्त्याला छान असे स्वीट कॉर्न करा आणि केले छान मस्त. तर कोणाकोणाला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑफकोर्स सर्वांनाच आवडत असतील, मला तर खूप आवडतात, पण आजीच्या हातचे खूप आवडतात, कारण आजी खूप भारी बनवते. आजीच्या हाताला तोडच नाही, कारण आजी खूप भारी भारी जुन्या पद्धतीने रेसिपी म्हणजे वेगवेगळे जेवण बनवून द्यायचे, पण खरंच छान असायचे. मक्याची भाकर वगैरे सगळं मस्त असायचे, पापड वगैरे छान होता त्याचे. आता पुढच्या उन्हाळ्याला मी पण बनवणार आहे, ट्राय करणार, पण आजी मस्त बनवायची बरं का. तर तर चलो आज खूप दिवसाने आजीच्या हातचे मक्याचे दाणे भाजायचे खायचे, खूप मिस केलं बरं का, पण छान होतं. तर या सर्वांनी तुम्ही पण खायला आणि आवडतात कोणाकोणाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इकडे बघा आमची मैफिल कशी खात बसले मस्त असे, आणि गोल्यान आरतीसुद्धा आलेले. सकाळ सकाळचं आपलं छान अशी मस्त सुरुवात झाली दिवसाची सुद्धा. आणि तर चलो बाय.